नमस्कार, jay chaudhary creator चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आज आपण देहूगाव या ठिकाणी उभे आहोत. तुम्हाला माझ्या पाठीमागं इंद्रायणी नदी वाहत असलेली दिसत असेल. आपण आज इंद्रायणी घाटावरती उपस्थित आहोत. आज आपण इंद्रायणी घाटावरती जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीमध्ये बुडवल्या होत्या, त्याविषयी महत्त्वाचा भाग मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपणास त्या गाथा व त्याचे महत्त्व, का बुडवल्या होत्या व त्या कशा तरून वरती आल्या, संपूर्ण पाहावयास मिळेल. कृपया करून जर आपल्या व्हिडिओवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल, सर्वप्रथम सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास व्हिडिओमधील आशय लक्षात येईल. धन्यवाद. नमस्कार प्रेक्षकांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवलेल्या इंद्रायणी घाट परिसरातील ऐतिहासिक प्रसंग पाहणार आहोत. आपलं आजचं स्थान देहू इंद्रायणी नदीचा घाट परिसर, महाराष्ट्र. सदरची घटना किंवा त्या घटनेचा काळ अंदाजे 1640 ते 1650 च्या दशकात संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील उत्तरार्ध या काळास ही घटना घडली होती. संत तुकाराम महाराज वारकरी संप्रदायाचे महान संत, ज्यांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून भक्ती आणि समाज सुधारण्याचा संदेश दिला. रामेश्वर भट शास्त्री, तत्कालीन एक सनातनी पंडित, ज्यांनी संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर आक्षेप घेतला होता. प्रसंगाची पार्श्वभूमी आणि कारण. संत तुकाराम महाराज हे समाजातील सर्व स्तरातील लोकांसाठी सोप्या भाषेत अभंग रचून भक्तीचा मार्ग सुकर करत होते. त्यांचे अभंग जनमानसात अत्यंत लोकप्रिय झाले होते. मात्र काही सनातनी विचारांच्या पंडितांना, विशेषतः रामेश्वर भटांना हे मान्य नव्हते. त्यांना वाटत होते की वेद आणि शास्त्राचे ज्ञान फक्त विशिष्ट वर्गातील लोकांसाठी आहे आणि तुकाराम महाराज हे शूद्र असून त्यांना अभंग रचण्याचा किंवा धर्मोपदेश करण्याचा अधिकार नाही. त्यांनी संत तुकाराम महाराज यांच्या अभंगांना वेदांचे प्राकृतिक रूप मानून त्यावर आक्षेप घेतला. प्रसंग आणि घटनाक्रम पाहूया. एक, आक्षेप आणि अज्ञान. रामेश्वर भटांनी तुकाराम महाराजांना त्यांच्या अभंगाबद्दल जाब विचारला आणि त्यांना धर्माबाह्य ठरवले. त्यांनी तुकाराम महाराजांना आज्ञा केली की त्यांनी आपले सर्व अभंग इंद्रायणी नदीत बुडवून बुडवून टाकावे आणि यापुढे अभंग रचना करू नये. 2. गाथा इंद्रायणीत बुडवणे. रामेश्वर भटांच्या आज्ञेचे पालन करत तुकाराम महाराजांनी आपल्या हजारो अभंगाच्या वह्या किंवा गाथा देहू येथील इंद्रायणी नदीच्या घाटावर आणल्या आणि त्या पाण्यात बुडवल्या. हा प्रसंग त्यांच्यासाठी आणि त्यांच्या भक्तांसाठी अत्यंत वेदनादायक होता. 3. तुकाराम महाराजांचे उपोषण आणि नामस्मरण. गाथा बुडवल्यानंतर तुकाराम महाराज अत्यंत दुःखी झाले. त्यांनी देहू येथे विठ्ठल मंदिरात किंवा नदीकाठीच उपोषण सुरू केले आणि 11 दिवस अन्न पाणी त्यागून विठ्ठलाचे किंवा पांडुरंगाचे नामस्मरण केले. त्यांनी विठ्ठलालाच आपले शरण रक्षण करण्याचे आणि आपल्या अभंगाचे सत्य सिद्ध करण्याची विनंती केली. 4. चमत्कार आणि गाथा परत मिळणे. 11 दिवसानंतर एक मोठा चमत्कार घडला. तुकाराम महाराजांनी बुडवलेल्या गाथांच्या वह्या पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वर आल्या आणि त्या पूर्णपणे सुस्थितीत होत्या. एकही अक्षर खराब झाले नव्हते. काही आख्यायिकेनुसार नदीत बुडालेल्या वह्यांवर नाग बसलेले होते आणि त्यांनी त्या कोरड्या ठेवल्या. 5. रामेश्वर भटांचे पश्चाताप आणि शरणगती. रामेश्वर भटांना पश्चाताप झाला आणि त्यांनी तुकाराम महाराजांना शरण गेले. आता ते पाहूया. हा चमत्कार पाहून रामेश्वर भटांना आपल्या चुकीची जाणीव झाली. त्यांनी तुकाराम महाराजांची क्षमा मागितली आणि त्यांचे शिष्यत्व स्वीकारले. या घटनेनंतर तुकाराम महाराजांचे कीर्ती आणि सत्यत्व अधिकच वाढले. मी आशा बाळगतो की तुम्हाला मी दिलेली माहिती समजली असेल व आपल्या ज्ञानात भर पडली असेल. कशा प्रकारे की त्या काळी एक विशिष्ट वर्ग आपल्याला उच्च मानत होता व काही वर्गांना नीच मानून त्यांना शास्त्रीय वेदापासून किंवा शास्त्रीय शिक्षण घेण्यापासून रोखत होता व आपल्या श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी त्यांना छळत होता. त्याच्यामध्येही अनेक संत भरडले गेले. त्यांनी परमेश्वराचा धावा करून आपलं अहोरात्र कार्य चालू ठेवलं व दस्त स्वतः खुद्द परमेश्वरांनी त्यांना प्रकट होऊन किंवा अनेक चमत्कारातून आपल्या रूपाचं दर्शन दिलं किंवा आपले महत्त्व पटवून दिलं व आपलं कार्यास परमेश्वरांनी त्यांना कायमस्वरूपी तर आपलं कार्य चालू राहावं किंवा त्यांचं कार्य चालू राहावं यासाठी परमेश्वराने स्वतः त्यांना वेळोवेळी मदत केली व आपलं अस्तित्व सिद्ध केलं.
आता आपण पाहूया इंद्रायणी घाट परिसराचे महत्त्व. इंद्रायणी घाट परिसराचे महत्त्व ह्याच्यामध्ये आपण तीन घटक पाहणार आहोत. पहिला घटक आहे ऐतिहासिक महत्त्व. हा तोच घाट आहे जेथे तुकाराम महाराजांनी त्यांच्या गाथा पाण्यात बुडवल्या आणि जेथे त्या परत मिळाल्या. हा प्रसंग त्यांच्या जीवनातील एका मोठ्या संघर्षाचे आणि त्यांच्या संतत्वाचे सिद्धीचे प्रतीक आहे. घटक क्रमांक 2, धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. वारकरी संप्रदायासाठी एक पवित्र स्थान आहे. आजही अनेक भाविक या घाटाला भेट देतात आणि संत तुकाराम महाराजांच्या स्मृती जगवतात. तिसरा घटक बघा, प्रेरणास्थान, की अनेक लोक ह्या ठिकाणाला स्वतःचं प्रेरणास्थान मानतात. हा प्रसंग संत तुकाराम महाराजांच्या निष्ठेचे, धर्माचे निष्ठेचे किंवा धैर्याचे आणि ईश्वर निष्ठेचे प्रतीक आहे. त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध त्यांनी शांतपणे संघर्ष केला आणि अखेरीस सत्याचा विजय झाला, हे यातून दिसून येते. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनात अनेक प्रसंग पाहिले, अनेक परिस्थितीला त्यांनी तोंड दिलं, पण आपल्या मार्गापासून ते कधी डगमळले नाहीत किंवा आपला मार्ग सोडला नाही. त्यांनी आपला मार्ग सुरूच ठेवला. भक्तिमय मार्गातून त्यांनी समाजाचं प्रबोधन केलं. मी आशा बाळगतो की आपणास हा संपूर्ण माहिती आवडली असेल. स्वतः मी इंद्रायणी घाट परिसर पाहिला. तर मित्रांनो, शेवटी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की इंद्रायणी घाट परिसर हा स्वच्छ ठेवा. मी तो प्रसंग आपल्या व्हिडिओमध्ये घेतलेला नाही की आजही लोक इथं कपडे धुतात किंवा मृतकाचे सामान नदीपात्रामध्ये टाकतात. हे अत्यंत चुकीचं आहे. पवित्र नदी आहे इंद्रायणी नदी. भारत देशामध्ये अनेक पवित्र नद्या आहेत, त्या प्रत्येक नद्यांना आपापलं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या इंद्रायणी नदीलाही खूप महत्त्व आहे. वारकरी संप्रदायामध्ये ही पवित्र नदी मानली जाते. आजही लोक या नदीचं पाणी पितात. या शेजारी पिंपरी चिंचवड शहर किंवा इतर भागाच्या इंडस्ट्रीज एरियामधनं घाण पाणी ह्या नदीमध्ये सोडलं जातं. कृपया करून हे थांबवलं जावं व त्या पाण्याचं व्यवस्थापन करून ते पाणी एका विशिष्ट ठिकाणी वळवून त्याची विल्हेवाट लावण्यात यावी व ही नदी स्वच्छ ठेवण्यात यावी. पवित्रवान नदी आहे. जर तुम्ही नदी जर वाचवली तर त्याचं पावित्र्य तसेच राखेल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. मी तुम्हाला दिलेल्या माहितीची शेवट आपण महाराजांच्या जयघोषाने आणि सुंदर अशा भजनाने आपण करणार आहोत.
सगळं.
तर चला तर आपण महाराजांचा जयघोष करूया. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
स्टोरेज.
घेऊ नका बरं का कुणी आता. घेऊ द्या, घेऊ द्या.
हो ना, घ्या, घ्या, घ्या. नमस्कार, पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. मी आशा बाळगतो की आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल व व्हिडिओतील आशय आपल्याला लक्षात आला असेल.
की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांना कशा प्रकारे या ठिकाणी छळण्यात आलं व त्यांच्या गाथा बुडवल्या व त्यांच्या भक्तीमुळे, त्यांच्या विठ्ठलावरच्या श्रद्धेमुळे त्या गाथा पुन्हा कशा तरुण वरती आल्या व त्यांना प्राप्त झाल्या. त्याचनंतर त्यांनी त्याच गाथातील अभंगांवरती समाज प्रबोधन कसं केलं व आपला भक्तिमय प्रवास कसा पूर्ण करून त्यांचं वैकुंठ गमन झालं, इथपर्यंतचा प्रवास आपण ऐकला असेल, पाहिला असेल. मी आशा बाळगतो की आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिला असेल व त्यातील आशय आपणास लक्षात आला असेल. आमच्या व्हिडिओला जर कोणी प्रेक्षक नवीन पाहत असेल तर सर्वप्रथम आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमंडळी व नातेवाईक यांना शेअर करा. व्हिडिओला कमेंट मात्र द्यायला विसरू नका. आपल्या कमेंटमुळे आम्हाला नवनवीन काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. आमच्या चुकाही आमच्या लक्षात येतात व आमचं चांगलं कामही आमच्या लक्षात येतं. आमचं चांगलं कामही आमच्या लक्षात आणून द्या, आमच्या चुकाही आमच्या लक्षात आणून द्या, जेणेकरून आम्ही त्यामध्ये बदल करून नव्याने आपल्यासमोर येऊ. व्हिडिओला जरूर कमेंट करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल jay chaudhary creator आपले शतशः आभारी आहे. धन्यवाद.